Hello guys, good morning. नमस्कार सगळ्यांना. कसं काय आहे सगळे? मजेत ना? आणि मजेतच असायला हवं. तर चला, आजच्या दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि पुन्हा एकदा मी पूजा तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे गुढीपाडवा. तर सगळ्यात पहिल्यांदा ना तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसं तर म्हणजे काल गुढीपाडवा होता ना, आपला ब्लॉग थोडासा लेट झाला आहे, म्हणजे आज अपलोड झाला आहे. तर ते काही फोनचा इश्यू झाला होता, म्हणजे अपलोडिंगचा प्रॉब्लेम होता काहीतरी, तर त्यामुळं तो काही काल येऊ शकला नाही, तर त्याबद्दल सॉरी. पण आज नक्कीच आपला ब्लॉग आलेला आहे आणि तो तुम्ही कंटिन्यू करा आणि तो कसा वाटेल ना तो तो सुद्धा मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर आता कोणता पण सण म्हणला, म्हणजे आता दिवाळी असो नाही तर काही पण असो, तर प्रत्येक वेळी म्हणजे सणाला आपण महाराष्ट्रातील सगळ्या बायका साड्याच घालत असतो. तर मस्त असं फी म्हणजे ला सणासारखंच एक फिलिंग वाटतं. तर मी सुद्धा साडी घातली आणि त्यासाठीच म्हणजे मेकअप वगैरे करायचं चाललं होतं, कारण की गुढी वगैरे उभारायची होती. मग म्हटलं तोपर्यंत साडी वगैरे घालून घ्यावी पूजासाठी. तर तीच काही म्हणजे साडी घातली आणि खूपच काठापदराच्या वगैरे काही साड्या घातल्या नाहीत. तशा तर आहेत माझ्याकडं, पण मी काय घालत बसले नाही, कारण की काम पण करायचं असतं घरातलं, त्याबरोबर आरूकडं पण लक्ष द्यायचं असतं. तर यामुळं म्हटलं आपली सिंपल अशी सिल्कमधून साडी घालावं तर घालावं, तर ती काही घालून घेतली होती. आणि ही साडी मला आहे ना माझ्या मम्मीने घेतलेली आहे, गावाकडे होते तेव्हा. म्हणजेच वेटला ना खूपच हलकी फुलकी असते आणि घातल्यावर खूपच छान दिसते, यामुळं ती साडी मला सगळ्यात जास्त आवडती. आणि सगळ्यात मेन म्हणजे ना स सिल्की सूत आहे त्याचं, काठापदराची वगैरे काही नाही ना, यामुळं खूप जड पण नसती, काहीच नाही. आणि छान अशी मस्तपैकी नाजूक बॉर्डर आहे, त्यामुळं लुक पण खूप छान क्रिएट होतो. त्याचबरोबर फोटोज पण खूपच छान येतात. आणि यामुळं ना मला पण आता आरूला इकडं तिकडं बघावं लागतं. त्याचबरोबर म्हटलं आज मी पोळ्याचा स्वयंपाक करणार आहे, त्यामुळं म्हटलं खूपच धावपळ होईल, यामुळं हीच साडी घालून घेतली हलकी फुलकी. आणि मस्त असा पफ पाडला, त्याचबरोबर केस आपले मस्त असे मोकळे सोडले होते थोडेफार. आणि मेकअप पण एवढा काही जास्त मी करत नव्हते बसले, कारण की खूपच घाई असते सकाळी सकाळी कामाची, हे आपल्या बायकांना सगळ्यांना माहीत असतं. सणसुद्धा असला की प म्हणजे खूपच गोष्टींची घाई असते, त्याशिवाय पोळ्याचा स्वयंपाक करायचं म्हटलं की बास. मग ना मस्त असं आहे ना फक्त कॉम्पॅक्ट लावून घेतलं आपलं साधं आणि सिम्पल असं, ते पण आहे ना खूप असं जास्त ब्लेंड नव्हतं होत, त्यामुळं म्हटलं आता चला हातानेच करून टाकूया. कारण की फाउंडेशन असो नाही तर कॉम्पॅक्ट असो, सगळ्यात मेन म्हणजे ना स्पंज वगैरे त्यांनी करत बसण्यापेक्षा ना हाताने मस्त असं ब्लेंड होतं आणि त्याचबरोबर आपल्याला क्वांटिटीचं पण त्याचं कळतं. यामुळं मी फाउंडेशन पण आणि हे आपलं कॉम्पॅक्ट पण ना मस्त असं हातानेच कम्फर्टेबल लावत असते, मला त्यांनीच सगळ्यात जास्त मेन मेन म्हणजे जमतं. आणि मी नवीन कॉम्पॅक्ट काहीतरी आणलं होतं तर ते कॅन्टीनवरून, ते याविषयी स्पेशल असं ब्लॉग ना मी तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेलाच आहे, जर पाहिला नसेल ना तर त्याची लिंक मी या डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तर ते सुद्धा तुम्ही नक्की चेकआउट करा. तर त्याचा म्हणजे मी आणला तर इतका छान होता, लॅक्मेचा आहे कॉम्पॅक्ट आणि तो खूपच छान म्हणजे सहजपणे आपल्या त्वचेवर ब्लेंड होतो आणि प्रत्येक स्किनला म्हणजे स्किन टाईपच आहे, सगळ्या स्किनला सूट असा होतो मस्त असा.
तर ते काही मस्त असा मेकअप केला, फायनली टिकली वगैरे लावून घेतली. मी मस्त अशी चंद्रकोर लावली, माझी फेवरेट अशी. तर सिम्पल असा माझा मेकअप मस्त असा तयार झाला ना. आता म्हटलं फायनली आपली देवपूजा करावी, कारण की आज खूप लवकर उठले होते, सगळे कामं काहीतरी व्यवस्थित आवरते ना या दृष्टीने. तर सकाळी कशी घाई पण नाही होत प्रत्येक कामाची नाही यामुळं. तर म्हटलं आता चला देवपूजा करावी, मग फायनली आपली गुढी उभारण्यासाठी. तर पहिल्यांदा देवपूजा वगैरे करून घेत होते. आणि आमच्या आरू मॅडमचं चाललं होतं माझ्याच मधी मधी करायचं काम, म्हणजे मी कोणती पण गोष्ट करायची असले करत असले ना तर ती खूप मध्ये मध्ये करत असते, कारण की तिला पण तेच काहीतरी करायचं असतं, नाहीतर मग कुठेतरी मग काहीतरी काम वाढून ठेवणार हे करणार. तर हेच काही तिचं पण चालतं मध्ये आधी. तर मस्त अशी आता ती पण वाट बघत होती की कधी गुढी उभारणार आहे ती आणि कधी नाही, कारण की तिने पण पाहिलं होतं आता म्हणजे फौजीने आपले लिंबाचे ढोकळे वगैरे आंब्याचे ढगळे तर ते काही संपूर्ण काय आणून ठेवलं होतं, तर तिची तेच घाई चालली होती मस्त अशी. तर संपूर्ण अशी दिवाबत्ती वगैरे करून घेतली आणि मग म्हटलं आता फायनली आपली गुढी वगैरे उभारावी. तर देवासमोर दिवा अगरबत्ती वगैरे लावली. त्याचबरोबर बाहेर आहे ना थोडंसं असं छोटंसं आहे ना तुळशीचं रोपटंसुद्धा लावलेलं आहे मी, म्हणजे आपली थोडंसं वृंदावन आहे तुळशीचं, तर त्यामध्ये तर तिथं काही म्हणजे पूजा वगैरे करून घेतली. आणि आता फायनली सगळं काही उरकलं ना. तर आमच्या आरू मॅडम पण सुद्धा खूप कंटाळल्या होत्या इकडे तिकडे हिंडून फिरून, तर तिचे सुद्धा आता म्हणजे एक सगळ्यात मेन तिचीच आंघोळ राहिली होती, बाकी सगळ्यांच्या काही तयारी आवरून वगैरे झाली. तर तिला काय आता मस्त असं फ्रेश करायचं होतं, म्हणजे तिला काय आवरून वगैरे घ्यायचं होतं तिचंच काही, बाकी सगळ्यांचं काय आवरलं होतं. तर
चला आता फायनली म्हणजे ना आता गुड गुढी उभार उभारायची आहे बाहेर. तर आता कसं झालं म्हणजे इकडं आपण गावाकडे जेव्हा असतो ना आपण तेव्हाकडे सगळ्या गोष्टी उपलब्ध असतात, म्हणजे त्यासाठी जे लागतं आपलं आपण तर काठीलाच बांधत असतो. तर मस्त असं लिंबाचा ढगळा वगैरे बांधावा लागतो. तर लिंबाचा ढगळा म्हणजे सापडतच नाही इथं, म्हणजे लिंब तर कमीच आहेत इथं. तर लिंबाचं झाड नाही आहे, फक्त आपले कढीपत्त्याचे भरपूर असे झाड आहेत. इतका म्हणजे बास बास म्हणजे ते काय भरपूर असे पाठीमागच आहेत एकदम आपल्या क्वार्टरच्या. पण लिंबाचे झाड काही इथं भेटतच नाहीत. म्हणजे आता सकाळी मी पण वॉकिंगला गेलते ना त्यावेळी पण खूप लक्ष देऊन पाहिलं पण काही भेटलंच नाही. तर आता फौजी गेलेत बघायला, जर भेटलं तर ते काही बांधून टाकू, चांगलंच आहे भेटलं तर, नाहीतर म्हणजे आपण ज्या गोष्टी थोडंफार ज्या आहेत घरी उपलब्ध ना तर त्यातच काही ॲडजस्ट करून म्हणजे आपली गुढी उभारणार आहोत की नाट नको लागायला, म्हणजे संपूर्ण असं गुढीपाडव्याचं नवीन वर्ष खूप छान प्रकारे जावं. तर चला आता इकडे ज्या वस्तू आहेत ना त्यामध्येच आपण थोडंफार ॲडजस्ट करून पण करूया सण. आणि आज मस्त असे आहे ना मी आज म्हणून साडी वगैरे घालून घेतली होती, कारण की गुढी उभारायची सण असला का आता प्रत्येक आपण महाराष्ट्रातील बायका साडी वगैरे घालतच असतो आणि मला ते खूप जास्त आवडतं. तर ते काय घातली होती ना, आज पुरणपोळ्याचा स्वयंपाक पण करायचा, यामुळे खूप लवकर उठले होते मी. म्हटलं संपूर्ण असं काम पटापटा करून घ्यावं आणि लगेच स्वयंपाकाला लागावं, म्हणजे डाळ वगैरे आपली थोडीफार अगोदर शिजायला वगैरे टाकून नाही का असंच काहीतरी. तर देवपूजा वगैरे सगळं काय आवरले, नाश्ता ते झाले, फक्त आरूचीच आंघोळ राहिली, तर ती काय करे नाकाला म्हणजे थोडीफार उशिरा.
तर ते काय गेलेत बघायला, तर ते आल्यानंतर आता मस्तपैकी गुढी उभारू छानपैकी आपल्या क्वार्टरच्या दार क्वार्टर समोरच. हा काही म्हणजे नावा कोरा पीस आहे, म्हणजे आता गुढी उभारण्यासाठी तर नावा कोराच पीस लागतो ना, तर हा काही आहे. आणि हा मी जेव्हा आता पुण्याला गेले होते ना तेव्हा त्यांच्या आत्याने माझी काही ओटी भरली होती, तर त्याचाच काही मी सांभाळून ठेवला होता गुढीपाडव्यासाठी, म्हणजे आता काही नवा लागेल त्यामुळं. तर हा काही एक आता त्यासाठी. आणि त्याचबरोबर आता माझ्याकडे काही तांब्या वगैरे, आपल्याकडे तांब्या ठेवतात नाही तर ग्लाससुद्धा जमतो, तर हा काही त्याच्यावरती ठेवण्यासाठी. आणि आमच्या आरू मॅडम बसल्यात कपडे घेऊन तयार. काय करायचे ते नवे कोरे कपडे घालायचेत आम्हाला. आणि हे काही फायनली म्हणजे आता फौजींना भेटून गेलं आपल्या लिंबाचा ढगळा आणि एक आपला आंब्याचा एक ढगळा मस्त असं गुढीला असा लावून देण्यासाठी. आणि हे आणि हे काही मी मस्त असं आपला कुंकाचा आहे ना करंडा तयार केला, तर मस्त अशी आहे ना कुंक, थोडी हळद कुंकू आणि थोडेसे आपले तांदूळ सोडून ठेवले होते म्हणजे गुढीला ओवाळण्यासाठी. तर फायनली संपूर्ण तयारी झाली आहे. आता फौजी येतील थोड्याच वेळात, तर मस्त अशी गुढी बिडी उभारणार. आणि आता आरूला पहिल्यांदा फ्रेश करून घेते, म्हणजे आपलं आंघोळ वगैरे घालून घेते नवे नवे कपडे, कारण की तीच एकटी राहिली आहे आणि कशी वाट बघत बसली माझी ते बघा.
तर इथे आरूला मस्त असं आहे ना फ्रेश करून घेतलं होतं, म्हणजे आधीची आंघोळ वगैरे काही घालून घेतली तिला काही. आणि तिचा आता मस्त असा मेकअप वगैरे चालला होता आणि तिला हा ड्रेस तिचा खूपच जास्त आवडतो, यामुळे तिला तेच घालून घेतला. कारण की मेकअप वगैरे करायचं म्हटलं ना तिला सगळ्यात जास्त खूपच आवडत नाही, खूप कंटाळा आहे तिला त्याचा. आणि नवे कपडे वगैरे घालण्याचा सुद्धा, म्हणजे कपडे घालणार पण मेकअप वगैरे कधीच करणार नाही, यामुळे तिचं काही रडगाणं चाललंच होतं, हे नाही करायचं ते नाही, तर तरीसुद्धा मी बळबळ तिचा कुठं नादी लावून ना मेकअप वगैरे करून घेतला, कारण की तीच एकटी राहिली होती, गुढी उभारला उभा उभारायची होती. तर त्या तयारीसाठी तर मस्त असं आहे ना फौजीनी इथं गुढी वगैरे आपली बांधून घेतली वरती मस्त अशी क्वार्टर समोर, आणि त्याला दिवा म्हणजे आपलं हळदी कुंकू वगैरे वाहून घेतलं. पहिल्यांदा पाणीनी मस्त असं म्हणजे वाहून घेतलं ते. आणि आरू मॅडम कुठं पण गेल्या ना कधी पण आपल्या मध्ये मध्ये तर करतच असतात. आणि हे सगळं करायच्या अगोदर ना तर आम्ही काही मस्त दोघींनी मिळून ना पूजा वगैरे केली गुढीची, म्हणजे सगळं काही त्याला बांधून घेतलं. लिंबाचा ढगळा, त्याचबरोबर आंब्याचा ढगळासुद्धा बांधतात आणि मस्त असा नवा कोरा पीस, आणि त्याचबरोबर आपलं म्हणजे जे तांब्या असेल तर तांब्या नाही तर आपला ग्लाससुद्धा टाकतात त्याच्यावर. तर मस्त असं सगळं काही म्हणजे भेटत तर नव्हतं, पण फौजींनी इकडं तिकडं जाऊन कुठंतरी पाहून पाहून शोधूनच काढलं आणि आणलं होतं फायनली. तर ते काही सगळं काही म्हणजे लावलं मस्त असं, आणि त्याचबरोबर गुढीला मस्त असं हळदी कुंकू वगैरे लावलं, तिची काही पूजा वगैरे केली. आणि आम्ही कोणती पण गोष्ट करायचं असल्या ना आरू मॅडमनी ते तर ते माझ्या मागं केलंच पाहिजे, हे तर लाजमीच आहे. तर तिलासुद्धा ती पूजा करायची होती, तर मस्त अशी तिनेसुद्धा छोटीशी पूजा केली, हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं गुढीला मस्त असं. तर सगळी काही पूजा झाली ना तर मस्त असं म्हणजे गुढी वगैरे आपले क्वार्टर समोरच ना वरती बांधायची होती, तर यामुळं पूजा वगैरे अगोदरच करून घ्यायचं काम चाललं होतं आमचं. आणि मी थोडं ताट पण आणलं होतं करून, म्हणजे आपलं ओवाळायसाठी.
दिवा वगैरे काहीतरी आणला होता, तर म्हटलं ओवाळूनसुद्धा घ्यावं. तर मस्त असं ओवाळलं. आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे आपण महाराष्ट्रातील जरी सगळेजण असलो ना तर प्रत्येक गावाचे काहीतरी नवीन नवीन रिच्युअल असतात, म्हणजे वेगवेगळे असतात. तर ते काही वेगवेगळ्या पद्धतीने गुढी वगैरे उभारतात. कुणी म्हणजे अशा पद्धतीची असते, नाही तर कुणी आपला झेंडा वगैरे लावतं फक्त ही. तर तुमच्या तिकडे सुद्धा म्हणजे कशा प्रकारे तुम्ही गुढीपाडवा साजरा केला ना मला नक्की सांगा कमेंटमध्ये.
फायनली आता सगळी काही म्हणजे गुढीपाडव्याची पूजा वगैरे करून झाली. तर चला आता म्हणजे संपूर्ण काम तर आवरलंय बऱ्यापैकी. आता थोडाफार तरी स्वयंपाक करावा लागेल, कारण की आता जरी पाडवा असला तरी दुपारच्याला थोडंफार तरी ना म्हणजे थोडक्यात जेवण करते, मग रात्रीच्याला मस्त अशा पोळ्या करू.
तर चला आता फायनली म्हणजे संपूर्ण काही गुढीची पूजा वगैरे काही करून झाली होती. आणि मी इथं लगेच साडी वगैरे काहीतरी बदलून घेतली, म्हणजे ड्रेस टाकून घेतला होता, कारण की म्हणजे दिवसभराचा आता स्वयंपाक करायचा होता पोळ्याचा, आणि तो काही म्हणजे मला साडीमध्ये जमला नसता, कारण की आरूला पण इकडे तिकडे बघावं लागतं सारखं, तिला घे म्हणजे हे कर ते कर, परत आपल्या पोळ्यांच्या स्वयंपाकाला तर किती वेळ लागतो, दिवसभर त्यातच जातो, हे तर आपल्या सगळ्या बायकांना माहीतच आहे. तर त्याला किती वेळ लागत असतो. तर मी मस्त असा संपूर्ण काही ड्रेस वगैरे काहीतरी घालून घेतला सिंपल असा. आणि चक्क म्हणजे मला न नंतर आठवलं की मी झुमके घालायचेच विसरले होते म्हणजे पूजा करताना गुढीची. तर गडबडीत हे काही होऊनच जातं सगळं काही, तर मी काही झुमके नंतर घालून घेतले, ते नंतर मला कळलं. तर मस्त असं इथे मी सकाळीच पुरण शिजायला टाकलं होतं मस्त, कारण की म्हणजे पुरणाला थोडा वेळ लागतो शिजण्यासाठी, पण मला एवढा वेळ लागलाच नाही, कारण की मी डायरेक्ट कुकरला शिजायला टाकलं आणि तीन शिट्ट्यात मस्त अशी हरभऱ्याची डाळ किती छान प्रकारे शिजून झाली होती. आणि मी ब बऱ्यापैकी म्हणजे भरपूर असं पुरण टाकलं होतं शिजायला, जेणेकरून मी म्हटलं उरलं तरी पण फ्रीजमध्ये ठेव ठेवता येईल आणि दुसऱ्या दिवशी पण पोळ्या करता येतील. आणि मला काही म्हणजे एक दोन जणींना पण द्यायच्या होत्या ना पोळ्या, त्यामुळं मी काही एक्स्ट्रा जास्त टाकलं होतं. आणि तो काही गूळ मस्त असा इथं काही सूट आणि इलायची मस्त अशी कुटून घेतली होती. आणि असं म्हणजे थोडंसं कापलं आहे ना पुराणे ओलतण्यासाठी ठेवलं, तर त्याच्या काही येळा येळावणी जे निघतं म्हणतात आमच्या इकडे, ते येळावणीच म्हणतात आपल्या गावाकडे, तर तुमच्या इकडे काय म्हणतात आता ते मला माहीत नाही, पण आमच्या इकडे येळावणी म्हणतात. तर ते काही आमटीमध्ये टाकलं ना, आमटीची चव खूप छान प्रकारे होती. तर इथं काय झालं होतं म्हणजे मी डाळ वगैरे शिजवून घेतली ना, तर मस्त असं त्यात गूळ वगैरे त्याचबरोबर इलायची सुंठ हे काही सगळं काही एकत्र केलं मस्त असं. आणि ते काही सगळं काही पुरण आहे ना मस्त असं परतून घेतलं पुन्हा एकदा गॅसवर सगळं काही मस्त. तर पुरात म्हणजे ते पुरण आहे ना एकदा परातल्यानंतर खूपच छान चव येते पोळीची असं म्हणतात. तर मी काही ते ना म्हणजे मस्त असं परतून घेतलं. मग त्यानंतर मस्त असं तिथं म्हणजे आपली पुरण ओलाटण्यासाठी बसले होते, म्हणजे आपले एका वाटीने ना असं मस्त असं भिंगवलं ना चाळणीवर, तर छान प्रकारे बारीक पुरण निघतं. तर खाली मस्त असं आहे ना आपलं एक हे छोटंसं पातेलं ठेवलं होतं, तर त्याच्यावरच करायचं काम चाललं होतं. आणि पहिल्यांदा किचन वाट्यावरच करत होते, पण तिथं काय जमलंच नाही, यामुळं मस्त असं खाली बसून घेतलं. म्हटलं आता चला इथंच बसून करावं, कारण की वरती बसून तर जमणारच नाही. तर ते काय केलं खाली बसून मस्त असं होत होतं, म्हणजे त्याला जास्त जोर द्यावा लागतो ना, आणि किचन वाटा माझा खूपच उंच आहे, यामुळं तिथं काही कम्फर्टेबल होत नव्हतं. यामुळं खाली बसून सगळं काही पुरण आहे ना चांगलं मस्त असं बारीक करून घेतलं, तर खूप छान प्रकारे झालं होतं. खूपच जास्त झालं होतं माझ्या म्हणजे मी जेवढा अंदाजा लावला होता ना त्याच्यापेक्षा खूपच जास्त झालं होतं ते पुरण. तर सगळं काही मी ते करून घेतलं. आणि मग आता लास्टला म्हणलं आता पोळ्या लाटायला लागावं, म्हणजे अजून आमटी वगैरे टाकायची राहिली होती, पण म्हटलं आता पोळ्या वगैरे लाटावा, कारण की माझा तर अंदाज होता एकतर मी पहिल्यांदाच म्हटलं होतं तुम्हाला व्लॉगमध्ये की मी संध्याकाळच्या अंदाजाने स्वयंपाक वगैरे करायला लागले होते, पण शक्यतो म्हणजे आवरता आवरताना खूपच लवकर आवरून गेलं, म्हणजे दुपारच्या अगोदरच आवरलं. डेली तर मला खूप उशीर होतो, पण आज तर पोळ्याचा स्वयंपाक असून सुद्धा खूपच लवकर आवरलं होतं. म्हणून म्हटलं चला आता आज दुपारपर्यंत झालं तर दुपारीसुद्धा खाता येतील पोळ्या आणि संध्याकाळी पण खाता येतील. तर तेच काय झालं, पावणे एक वाजेपर्यंत ना माझा संपूर्ण स्वयंपाक कंप्लीट झाला आणि आम्ही जेवायला सुद्धा बसलो होतो. फक्त मी काय केलं नव्हतं म्हणजे भजे वगैरे आणि तेलकट आपल्या पापड्या कुरड्या वगैरे ते काढतात का ते काही मी काढले नाहीत आज, कारण की फौजींना पण तेलकट वगैरे काही आवडत नाही जास्त आणि मला पण एवढं काही त्यात इंटरेस्ट नसतो, यामुळे ते काही काढलंच नाही. आणि देव वगैरे आता म्हणजे आपल्या इकडं आहे एक देवाची मूर्ती, पण त्याच्यासाठी पण छोटासा असा निवद केलता मी ठेवण्यासाठी, पण तो पुरणपोळीचा असा काही काही केलता. तर मी बनवणार होते आमटी भात आणि पुरणपोळी आणि आपली गुळवणी, तर ते काही हे एवढं मी करणार होते मस्त असं. तर आज काही घेतल्या होत्या पुरणपोळ्या लाटायला सध्या. आणि कोणतं पण काम करत असले ना आरू मॅडम तिकडं काहीतरी उद्योग वाढवून ठेवते आणि तर मला मस्त अशी चक्कर मारूनच यावं लागते तिच्याकडून की ती काय काम करते का काही नाही. तर मग ते काही तिला बघणं चाललं होतं, त्याचबरोबर म्हणजे माझं इकडं पुरणपोळ्या लाटाय. तर भराभरा म्हटलं सगळ्या काही पुरणपोळ्या लाटून घ्यावा एकामागं एक, कारण की आता कसं उन्हाळा लागलाय ना, खूपच गरम होतं किचनमध्ये आणि माझ्या एकाच रूममध्ये फॅन आहे, किचनमध्ये काय नाही आहे, यामुळं खूपच गरमी पण होत होती. गॅससमोर असं स्वयंपाक वगैरे करायचं म्हटलं की ब म्हणजे बास गरमीत तर विषयच नाही याचा, गॅससमोर खूपच गरम वाटतं. तर मस्त अशा सगळ्या काही एका पाठ एका एका पाठोपाठ एक पोळ्या करून घेतल्या. आणि चक्क म्हणजे मी आतापर्यंत जेवढ्या पोळ्या केल्यात ना तेवढ्या एवढ्या काय म्हणजे माझ्या मनाजोग्या अशा फुगत पण नव्हत्या, काहीच नाही, आणि एवढ्या येत पण नव्हत्या नाही तर. पण यावेळी ना खरंच खूपच मी माझ्या मनानेच केल्या. फक्त एकाच मम्मीला विचारलं होतं फोन लावून, आपला म्हणजे आपल्या हरभऱ्याच्या डाळीचा अंदाज थोडा विचारला होता मी, तर तिने काय सांगितलं तर त्यानुसार केलं तर मी. आणि खूपच छान प्रकारे पोळी, प्रत्येक पोळी ही खूप छान प्रकारे फुगत होती मस्त अशी, आणि लाटायला पण खूपच छान जमलं. म्हणजे आपले पुरण वगैरे निघतं ना त्यामधून ते काही तसं कधीच निघलं नाही, काही नाही. जे निघत होतं ना त्याला मी थोडंफार ॲडजस्ट करून लगेच म्हणजे लाटून घेत होते ना. तर मस्त अशा पोळ्या सगळ्या काही झाल्या आणि काही कोणतीच तुटली नाही, काहीच नाही, सगळ्या काही फुगत होत्या. यामुळं प्रत्येक पोळी कशी फुगली ना मग करायला पण आपल्याला एक आवड म्हणजे अजून आवड होती निर्माण की चला आता जमतंय गड्या आपल्याला करायला. तर ते काही मस्त असं संपूर्ण काही लाटून घ्यायचं काम चाललं होतं माझं. आणि त्याचबरोबर आरू पण खूप वैतागली होती, कारण की सकाळपासून फक्त म्हणजे आता गुढी उभारायची तयारी चालली होती, त्याचबरोबर म्हणजे घरातलं पण इकडं तिकडं आवरण्याचं काम चाललं होतं. तर तिला काही जेवायला लेट झालं ना तर तिची काही तळतळ चालली होती तिकडं. तर मस्त असं तिने संपूर्ण हॉलमध्ये काही काम म्हणजे भरपूर असं काम वाढून ठेवलं होतं. पण म्हटलं आता जाऊ दे, तिच्या मनाने करू दे तिला जे काही करायचं ते, कारण की ती त्या कामामध्ये गुंतली ना मग मला थोडं इकडं परेशान करत नाही, नाही तर सारखं तिचं म्हणजे माझ्यापाशी म्हणजे चाल टुमणं चालूच राहतं सारखं, मला घे मला घे हे घे. तर आज बऱ्यापैकी ती काही थिरावली होती तिथं, म्हणजे खेळत होती. तर तोपर्यंत म्हटलं चला आता आपल्या पोळ्या लाटून घ्यावे. ते सगळं काही काम माझं स्वयंपाकाचं ना सगळं भराभरा होत होतं, म्हणजे फक्त पोळ्यालाच किती टाईम लागतो ना बास.
म्हणजे ज्याचा हात बसला ना त्याला एवढं लागत नाही, पण आम्ही नवीन जे आहेत ना त्यांना भरपूर असा पोळ्यासाठी टाईम लागतो. तर जेवढ्या स्पीडने आपल्याला व्हिडिओमध्ये दिसतं ना किती म्हणजे किती स्पीडने होते की खरंच तेवढ्या स्पीडने कधीच नाही होत. माझा संपूर्ण दिवस गेला या म्हणजे पोळ्याच्या स्वयंपाकामध्ये. आणि तसं जर म्हटलं ना आम्हाला दोघाला काही एवढ्या पोळ्या लागणार नव्हत्या, म्हणजे मी दुपारी फक्त आमच्या दोघांसाठीच केलं होतं, एक चार ते पाच भरपूर अशा तेवढ्याच काही होऊन गेल्या आम्हाला. आणि फक्त मी पुरण जास्त टाकलं होतं कारण की एक मला दोन एक दोन ठिकाणी म्हणजे द्यायच्या पण होत्या पोळ्या, तर त्या काही म्हणजे ते संध्याकाळी देणार होते मी, आता नाही, कारण की दुपारी इतकं ऊन होत होतं ना त्यामुळं मला असं वाटत होतं कधी किचनमधून बाहेर पडेन आणि कधी नाही, हे काही होतंच. आणि पुरण तर खूपच जास्त उरलं होतं, मला वाटतं दोन दिवस पुरण म्हणजे पोळ्या खातो ना आम्ही इतकं जास्त झालं होतं, कारण की एक तर म्हटलं कमी पडायला नको ना, त्यामुळं जास्त डाळ टाकली तर ती खूपच जास्त फुगून म्हणजे भरपूर असं पुरण तयार झालं होतं त्याचं काही. तर इकडं काही मस्त असा भात पण लावून घेतला होता मी, भात ऑलरेडी घेतला होता म्हणजे करून लवकरच, कारण की आरुणी सकाळी खाल्लं नव्हतं तर त्यामधला मस्त असा भात दिला तिला काही, आणि त्यासोबत थोडं काही म्हणजे दूध नाही तर मला वाटतं आमटी दिली ती थोडीशी अशी, तर ती काही तिने खाऊन घेतली त्यासोबत, कारण की भूक लागलेली असली ना भुकाच्या तडाख्यात लेकरांना काही पण जातं, नाहीतर इतर वेळी इतके नखरे करतात ना म्हणजे हे नको ते नको खायला, तर हेच काय चालत असतं. तर आरूचं सुद्धा असंच आहे, खायला म्हणजे इतकी लहानपणापासून म्हणजे कामचुकार आहे ना की बास, म्हणजे खायला नकोच वाटतं तिला म्हणजे कोणत्याच गोष्टी अशा नवीन नवीन. तर प्रत्येक लेकरं काही म्हणजे दुसरे जर पाहिले ना तर खूप नवल वाटतं, काही पण एवढ्या खातात पण मस्त असे एन्जॉय पण करतात. पण हिचं सगळ्यात वेगळंच आहे, हिला खायला खूप कंटाळा आहे आणि दिवसेंदिवस जसं तिचं वय वाढत चाललंय ना तसं तर बास म्हणजे आता खायलाच नको म्हणते काही. तर मी काही तिला खायला बसले होते ना घेऊन, तर तिने काही खाल्लं नाही, तर यामुळं मी रागाच्या तडाख्यात तसंच ठेवून दिलं. तर तिचे पप्पा आल्यानंतर त्यांनी मस्त असं तिला भरवलं, तर त्यांच्या हाताने भरपूर असं छान प्रकारे सगळं काही खात बसली आणि माझ्याच हाताने फक्त नखरे करत असते इकडे तिकडे, नाही तर मग कधीतरी खाती पण कधीतरी नाही पण खात. आणि आता फायनली म्हणजे पोळ्यांचा सगळा काही स्वयंपाक आवरला होता ना, आरू मॅडम पण सुद्धा बसल्या होत्या माझ्यापाशी येऊन, कारण की तिचे पप्पा दर दोन तासांनी जातात येतात, म्हणजे कधीतरी येतात मध्ये कधी नाही पण येत, म्हणजे सुट्टी असली तर मध्ये आले ना तर मग ती त्यांच्यापाशी राहते, पण ते काही गेले ना मग मलाच घेऊन बसावं लागतं. तर आता भरपूर अशी वैतागली होती, तर तिला काही माझ्याजवळ घेऊन म्हणजे किचन वाट्याच्या थोडं साईडला बसवलं होतं तिला काही, तर थोडी गप बसली, पण गप कधीच बसत नाही, सारखी तिची चळवळ चालूच राहते इकडं तिकडं. तर मला सुद्धा भूक लागली होती, तर मध्ये आधी माझं बिस्किट खाण्याचं काम चाललं होतं आणि स्वयंपाक करायचं चाललं होतं. तर पोळ्या काही झालत्या, भात पण तयार झालता मस्त असा, गुळवणी पण एका साईडला टाकलं होतं आणि इथं काय आमटी टाकायचं काम चाललं होतं माझं काढायला. तर मी जे मी मस्त असं जे येळावणी ठेवलं होतं ना ते काय टाकून दिलं त्यात, आणि बाकीचे आपले मसाले वगैरे खोबरं लसूण काय ते ठेचलेलं ते काही टाकलं, तर सगळं काही एका पाठोपाठ टाकून घेतलं. आणि मस्त अशी तरी पण आली होती आमटीला, खूपच छान प्रकारे तरी आली होती. मला तर म्हणजे आजची आमटी चवीला म्हणजे इतकी छान झालती ना की बास, म्हणजे फौजीसुद्धा म्हणत होते खूपच छान झालती चवीला, आणि त्या ताईसुद्धा म्हणत होत्या मी ज्यांना दिलं होतं त्यांनासुद्धा.
तर सगळे काही मसाले वगैरे मी जे म मिक्सरमधून काढले होते ना ते सुद्धा टाकायचे होते आणि म्हणजे जे मस्त असा घट्टपणा पण आला होता, त्याचबरोबर चवीला पण टेस्टला छानच झाली. आणि आरू मॅडम कुठं पण मी काही काम करत असल्या ना त्यामध्ये हजेरी लावतच असतात, तर तीसुद्धा काही येऊनच बसली होती माझ्यापाशीच. म्हणजे तिला आली होती झोप, पण तिचं आपलं बळच काहीतरी चाललं होतं माझ्यापाशी म्हणजे थांबायचं काम. तर म्हटलं आता एवढा काही स्वयंपाक झाला की जेवण करून म्हणजे तिलासुद्धा झोपी लावन. तर तिला काही म्हणजे कधीतरी दिवसभर खेळत बसणार आणि ज्या दिवशी आपण स्वयंपाक वगैरे काही काम करतो ना त्या दिवशी हटकून लेकरं असेच करतात आणि म्हणजे प्रत्येकाचं हेच असतं. तर आता काय म्हणजे थोडा थोडा स्वयंपाक माझा उरकत आला होता कुठं, कारण की दुपारी म्हणजे स्वयंपाक करायचा किचनमध्ये ना भरपूर मुश्किल आहे, कारण की म्हणजे इतकं गरम होतं ना की बास. आणि इकडं तर काय अजून कूलर वगैरे घेतला नाही आम्ही, त्यामुळे खूपच अवघड झालं आहे आता. आणि मला इतकी भूक लागली होती ना की बास, म्हणजे आज कसं काय काय नाही म्हणजे भरपूर असं काम करून ना लवकरच भूक लागली होती. आणि आज खूपच लवकर उठले होते ना मी, यामुळे सुद्धा ना आरू मॅडमसुद्धा खूपच वैतागल्या होत्या. पण ते म्हणजे शेवटपर्यंत ती आपली कशी बशी बसूनच होती माझ्यापर्यंत, म्हणजे माझ्यापाशी स्वयंपाक करेपर्यंत. तर थोडाफार राहिला होता स्वयंपाक, तर म्हटलं आता थोडा वेळ बस बाई, म्हणजे मग नंतर तिला झोपी लावीन थोड्या वेळाने, कारण की फौजींनासुद्धा म्हणजे दुपारच्या वेळात जे एक तास टाईम भेटतो जेवायला येण्यासाठी ना, तर तेवढ्या वेळात मला काही म्हणजे लवकर करून द्यावं लागतं त्यांना. आणि त्याच वेळात म्हणजे थोडाफार त्यांना आराम पण भेटतो. तर यामुळं तर फायनली सगळा काही स्वयंपाक मी मस्त असा उरकून घेतला आणि त्यांना काही जेवायला पहिल्यांदा वाढलं. म्हटलं पहिल्यांदा त्यांनाच वाढावं, कारण की त्यांना पर म्हणजे पुन्हा जावं लागतं ऑफिसला, तर यामुळं एवढा वेळ पण भेटत नाही. जेवण करून थोडाफार आपला आराम केला ना तर चांगलं वाटतं. आणि आरू मॅडम कशा मध्ये मध्ये करताय, ती कधी पण गप्पच बसणार नाही, तिचा हात सारखा चालू राहतो इकडं तिकडं. एक तर घरात पसारा करणार, एक तर नाही तर असं करणार, हे चालूच राहतं कायम तिचं. आणि अशाच रागामध्ये ना तिच्या पप्पांनी एक चांगला झमाटा वाढला तिला, तर बघा तिची रिॲक्शन कशी गप्प बसली आता. दोनच मिनटं फक्त गप्प बसणार, परत जे चालू ते चालूच राहणार तिचं. तर फायनली सगळं काही जेवण झालं आणि तिला पण काही तिच्या पप्पांनी मस्त असं झोपी लावलं होतं, कारण की त्यांना म्हटलं आज तुमचीच ड्युटी, कारण की माझी ड्युटी किचनमध्ये लागली होती. कारण की पोळ्यांचा स्वयंपाक झाल्यावर आपल्या बायकांना माहिती आहे किती पसारा पडतो, म्हणजे संपूर्ण काही किचनच आवरायला काढावं लागतं. आणि चला मला पण तेच निमित्त भेटलं होतं कुठंतरी साफसफाई करण्याचं, म्हणजे चला आता म्हटलं संपूर्ण काही किचनच साफसफाई क म्हणजे साफ करून घेते ते काही. तर तेच काही सगळं काही एकत्र सामान बाजूला ठेवलं आणि संपूर्ण काही धुवून म्हणजे मस्त असं पुसून घेऊया म्हटलं, कारण की नव्याने सा रात्री स्वयंपाक करायचा म्हटलं ना त्या जागेवर मग खूपच आळस आणि कंटाळा पण येतो. आणि असं साफसफाई केल्यावर किती छान मग म्हणजे प्रकारे फ्रेश वाटतं ना सगळं काही करायला. तर मला ते खूपच जास्त आवडतं आणि मला आज कारण पण भेटून गेलं त्यात पोळ्याचा. तर चला म्हटलं संपूर्ण काही साफसफाई करावी, म्हणजे रात्र पुन्हा एकदा पोळ्या करायच्या होत्या, तर त्याला काही मस्त असं फ्रेश वाटन. तर तेच काही चाललं होतं माझं म्हणजे साफसफाई करायचं काम. तर माझं किचन वाटा इतका खूप उंच उंच आहे एकदम, आणि त्याचप्रकारे म्हणजे त्याला असं स्टील वगैरे काही म्हणजे लावलेलं नाही येत ना स्टील, ते त्यामुळं खूपच राडा होतो. तर मी काही ते पेपर वगैरे लावून मस्त असं त्याला थोडंफार सेट करण्याचं काम केलं आहे. तर बऱ्यापैकी भरपूर गोष्टी इकडं काही म्हणजे आपल्या सेट कराव्या लागतात आपल्याला, ते काही पहिल्यांदा नसतातच तिथे, तर काही ठिकाणी असतात काही ठिकाणी नसतात सुद्धा. तर राजस्थानला आमच्या होत्या, पण इथं काय आता भरपूर गोष्टी मला सेट कराव्या लागल्यात. तर जाऊ द्या, सगळ्यात मेन म्हणजे फौजींसोबत राहायचं आहे ना, तर कसं बसं सगळ्यात काही ॲडजस्ट होऊनच जातं आपलं.
तर फायनली सगळं काही उर झालं म्हणजे काम, आणि पुरणसुद्धा भरपूर काही उरलं होतं आणि सगळा काही स्वयंपाक झाला आणि माझा सगळा घाम घाम होऊन गेला होता. तर आजचा ब्लॉग ना असाच काहीतरी होता, पाडवा स्पेशल असा, आणि तो तुम्हाला कसा वाटला ना मला नक्की कळवा कमेंटमध्ये. त्याचबरोबर तुम्ही कशा प्रकारे गुढीपाडवा साजरा केला ना ते सुद्धा सांगा. आणि थोडासा ब्लॉग लेट झाला आहे त्याबद्दल सॉरी. तर चलो भेटत जाऊ ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.